तर मोदींनंतर आता पुन्हा एकदा दौरा या ठिकाणी झालेला आहे, कसा प्रतिसाद चंदगडमध्ये?
प्रचंड प्रतिसाद आहे, तुम्ही स्वतः बघू शकता. इतका वेळ या ठिकाणी लोक बसले आहेत, लोक या ठिकाणी प्रतिसाद देत आहेत. याचाच अर्थ असा आहे की लोकांनी मन बनवलेलं आहे देशामध्ये मोदीजींना प्रधानमंत्री बनवण्याचं आणि या कोल्हापूरमध्ये sanjaymandlik यांना निवडून देण्याचा निर्णय हा लोकांचा झालेला आहे. मी जे बोललोय ते सत्य बोललोय, वारंवार बोलायची गरज नाही.
खर तर मो- म- मोदीजी अ, या सग-
मी मुलाखत बघितलेली नाही, पण हे सत्य आहे. शेवटी राजकारणामध्ये पक्ष वेगवेगळे असू शकतात, पण अडचणीच्या काळात, आजारपणामध्ये विचारपूस करणं, मदत करणं ही आपली संस्कृती आहे आणि मोदीजी ती नेहमी पाहतात. त्यामुळे मला ही पूर्ण कल्पना आहे की त्या काळामध्ये मोदीजी रेग्युलर फोन करून, अ, उद्धवजींची विचारपूस करायचे आणि काही लागलं, काही आवश्यकता आहे, काही विचारायचे. असं आहे की देशासमोरचं संकट मोदीजी नाही आहे, पण त्यांच्या समोरचं, त्यांच्या पक्षासमोरचं सगळ्यात मोठं संकट निश्चितपणे मोदीजी आहेत. कारण मोदीजी आल्यानंतर ज्या प्रकारे त्या ठिकाणी, अ, त्यांच्या पक्षाची अवस्था झाली आणि आता, अ, राष्ट्रवादी आमच्यासोबत आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं की, अ, निश्चित त्यांच्याकरता हे मोठं संकट असू शकतं. बाकी देशाचं प्रेम आहे मोदीजींवर, त्यामुळे मला असं वाटतं की जनता जी आहे ती ते जे काही बोलले आहेत याचं उत्तर मतपेटीत नाही. शंभर टक्के अवमान झाला. अहो, तुम्ही इकडे खूप सांगायचं की छत्रपती घराण्याबद्दल आम्हाला सन्मान आहे आणि अशा अटी शर्ती आणि त्या, अ, स्टॅम्प पेपरवर लिहून द्या, ॲफिडेव्हिटवर, हे तर साध्या उमेदवाराला देखील कोणी मागत नाही. त्यामुळे एक प्रकारे तो अपमान करण्याकरताच होतं, ते सगळं जे काय होतं ते अपमान करण्याकरताच होतं.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.